नमस्कार पोल्ट्री बांधवांनो, आज आपण लाकडी भट्टी ही आपली 17,000 पक्ष्यांसाठी आज इन्स्टॉल करणार आहे. तर आपल्याला ह्या ठिकाणी पाहू शकता की मला ह्या ठिकाणी अजिबात रस्ता नाही आहे, ह्याची फक्त गाडी बसेल एवढाच रस्ता आहे शेडच्या बाजूला, खाली पूर्ण खड्डा आहे. तर आपण मधीनं भट्टी मी जेवढे शेड बघितले त्यांची मध्ये असते, पण मला ते शक्य नाही आहे. पण आपण कूलिंग पॅड सोडून या ठिकाणी कूलिंग पॅड आहे, तिकडे एक 10 फुटाची भिंत बांधली. ह्या ठिकाणी मी आता ही भिंत तोडून तिथं 3 बाय 3 आणि 2 फॅनचे 2 डक्ट असतात असे 2 होल करणार आहे आणि ह्या ठिकाणी आपण ती भट्टी इन्स्टॉल करणार आहे. आज भट्टीचं इन्स्टॉलेशन पूर्ण करणार आहे दिवसभरात. तर हा असा त्याचा तो काही ठिकाणी मी बघितलं की हा मोठा स्पेस असतो, मी त्यांच्याकडून माझ्या एरियानुसार मी छोटा बनवून घेतलेला आहे. तर ह्या ठिकाणी भट्टी गेले 10-15 दिवस झाले येऊन आहे, पण पक्षी असल्याकारणाने बसवता नाही आली. आता पक्षी येणार आहेत, त्याच्या आधी म्हणलं पूर्ण इन्स्टॉलेशन वगैरे करून टेस्टिंग वगैरे करून घ्यावी. तर ह्या ठिकाणी भट्टीचं आज इन्स्टॉलेशन होणार आहे. ही रिलायबल कंपनीची आहे, नाशिकची, अविनाश देसले साहेबांनी बनवून दिलेली आहे. या पद्धतीने ती भट्टी आतून ह्या प्रकारे दिसते. तिचे पाईप वगैरे असे आहेत, पाईप वगैरे आहेत ह्या ठिकाणी. तर पूर्ण आतमधला डक्ट या प्रकारे असा डक्ट आहे आतमध्ये. इथे आपण लाकडं जाळू शकतो. ह्या ठिकाणी धूर बाहेर जातो. ह्या ठिकाणी आपली सिस्टम 3 फेजची असल्यामुळं ही 3 फेजची मोटर या ठिकाणी आहे. पूर्ण असं स्टील वर्क पण चांगलं आहे, हेवी मटेरियल वापरलेलं आहे पूर्ण. ह्या ठिकाणी आपण आपले लाकडं जाळून इथून आपण हीट बनवू शकतो. हा व्यवस्थित असा 2 बाय 2चा त्यांनी डक्ट दिलेला आहे लाकडं टाकण्यासाठी. प्लेट पण चांगल्या स्टीलच्या प्लेट आहेत, मोठी हेवी प्लेट आहेत ह्या. तिथून राख खाली पडते आपली. इथून वरती पूर्ण प्रॉपर व्यवस्थित आहे भट्टी तशी. अजून तर काय टेस्टिंग नाही, त्याच्यावरला पण एक व्हिडिओ बनवून. अशा पद्धतीने ही भट्टी, इथून हा डक्ट आहे जो याच्यामार्फत आतमध्ये गरम हवा जाईल, याच्यामार्फत आतमध्ये गरम हवा, वरती त्याला छप्पर आहे ते मी काढून ठेवलेलं आहे या ठिकाणी. तर आज दुपारनं इन्स्टॉलेशन करणार आहे, JCB वगैरे येईल, भट्टी उचलून पूर्ण त्या ठिकाणी घेऊन जाईल. होल मारून झाल्यानंतर सिमेंट कॉन्क्रीट सिमेंटचं काम वगैरे झाल्यानंतर भट्टीचं इन्स्टॉलेशन होईल.
हे बघा, मशीन आलेलं आहे आता. ते माझ्या अंगावर घालतं का बे?
अरे वाटलं इकडून मला टाकते. आता हे दुसरं आहे. हे सेट कितीला गेलेले आता?
त्याच्यावर नाही, त्याच्यावर चाललंय.
त्याच्यावर चालले.
त्याच्यावर काय, ते बंद आहे, बंद करा.
हा फॅन कितीला जातो? हा फॅन कितीला जातो? हा
हा जवळजवळ 18,000 आला.
मोठ्याला गेले.
नाही, फॅन वेगळा,
असं करा, असं असं करा, असं. या ठिकाणी बघा, लाकडं आणलीत सुबाबळीची, ट्रॅक्टरच घेऊन आलो. सध्या पावसाळा असल्यामुळं सरपण काय थोडंसं भेटत नाही कुठे, तर आपणच स्वतः कापून मशीननी घेऊन आलेलो आहे. आज संध्याकाळी पक्षी येणार आहेत. तर भट्टी पूर्ण अशी लाकडांनी पहिली वाळलेली लाकडे, थोडी सुकलेली, तर काही थोडी आंबट ओली आहेत. तर अशा ठिकाणी आपण भरून ठेवलेली आहे. पक्षी आल्यानंतर नंतर ना आपण त्याच्या आधी थोडीशी हीट करून पेटून द्यायची. इथे थोडी वाळलेली लाकडं ठेवलेली आहेत. ही शेतीतले डांबच आहेत जुने झालेले, तेच घेऊन आलो, तेच कापले आणि या ठिकाणी आपण भरून ठेवलेली आहे. आत्ता संध्याकाळी त्याची सुरुवात होईल. नंतर ना अशा पद्धतीचा दरवाजा आहे इथं लॉक करण्यासाठी, लॉक पण होतं व्यवस्थित पॅक. आणि हे बघा, अशा पद्धतीने आपण असा सेटअप लावलेला आहे. पूर्ण एक्झॉस्ट मापात बसलेली आहे. आपल्याकडे जागा नव्हती तरी थोडीशी व्यवस्थित अशी फिटिंग झालेली आहे या ठिकाणी. इथं फॅन, कंट्रोलर सर्व या ठिकाणी बसवलेलं आहे. सर्व रेडी झालेली आहे पक्ष्यांची. स्पेस सेटरसुद्धा लावलेले आहेत दोन. म्हणलं पहिलीच वेळ आहे भट्टीची, तर काय व्यवस्थित होतं आहे नाही होतं आहे, त्यासाठी आपल्या गॅसचे ब्रूडर आहेत दोन, स्पेस हीटर ते पण ठेवलेले आहेत. बघूया म्हणलं जे काय होईल ते. इथपर्यंत आणून सोडलेले आहे असं. इथे एक कागद बांधता येईल, एक मागे बांधू. अशा पद्धतीने आपण ब्रोडिंगमध्ये सोडणार आहे पूर्ण. खालचा पण कागद पॅक केलेला आहे. वरती आत्ता टेम्परेचर खूप आहे, रातचं नाही गरज पडली तर चालू होईल, नाहीतर नाही. अशा पद्धतीने आपण भट्टीचं इन्स्टॉलेशन केलेलं आहे, लाकडी भट्टीचं. तरी पण बघूया आता रिझल्ट काय येतो आहे. डक्ट पण चांगले आहेत, थोडेसे अजून दोन डक्ट वाढवतो आहे, म्हणजे ब्रूडिंग थोडीशी अजून खाली जाईल, कारण की सेंटरला नाही, थोडी वर घ्यायला लागली डक्ट कमी असल्यामुळं. ठीक आहे, पुढल्या वेळेस ते करून घेऊ. अशा पद्धतीने आपण इन्स्टॉलेशन पूर्ण असं हे भट्टीचं बनवलेलं आहे. आता संध्याकाळी 9 ते 10च्या दरम्यान पक्षी येतील आपले, त्यावेळेस जे काय होईल त्यावेळेस बघूया.